नमस्कार, मी आहे श्रद्धा आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, त्याची पूजा मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो वेट, मी तुम्हाला
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणी.
आणि आता इरा पण उठली, ती झोपली होती तोपर्यंत मी माझी पूजा करून घेतली. आणि इरा बघा उठलेली आहे. आता इराला आंघोळ घालायची राहिली आहे, कारण तिला खूप झोप लागली होती, म्हणून म्हणलं तिला झोपून द्यावा आणि झोप झाल्यानंतर तिला आंघोळ घालावा. सो त्याच्यामुळं मी आता सर्व माझं देवपूजा वगैरे सर्व झालं आहे, जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. आज तर मला उपवास आहे. सो आता मी तिला आंघोळ घालून घेते. संध्याकाळी पण दरवाजाच्या पुढे छान असा दिवा वगैरे ठेवला, रांगोळी वगैरे छान काढली होती मी सकाळीच. आणि तुळशीपुढे पण दिवा वगैरे ठेवला, देवीच्या इथला पण दिवा लावला. तर संध्याकाळी एवढं फ्रेश वाटत होतं ना मला. आणि त्यानंतर लागली इराचे फ्रेंड्स त्यासोबत खेळायला. ही आहे इराची फ्रेंड, ती कथ्थक करून दाखवते. I don't know कथ्थकच आहे का, बट ते खूप छान करत होते. आणि इरा छान असं रेडी झालो होतो. आम्ही जाणार होतो बाहेर. बाहेर कुठं तर आम्ही चाललो होतो दत्ताच्या मंदिरामध्ये. आज आहे दत्त जयंती, त्याच्यामुळे म्हणलं छान असं पाया वगैरे पडून येऊ, अजून छान वाटेल. तिथे गेलो तर बघितलं तर बापरे एवढी गर्दी होती की आम्ही आतमध्ये गेलोच नाही, मग बाहेरूनच पाया पडलो. तर असा होता दिवस, कसं वाटलं?